आता पुलाव झालाय, हे बघा मस्त. तांदळाची बस. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आत्ता आम्ही चाललोय माझ्या जावेकडे. आज आखाड पार्टी करायची आहे, त्यासाठी मी काल मासे मग त्यासाठी आणले होते, आज पार्टी करायची म्हणून. आता घरातलं पण सगळं आवरलंय, मशीन लावली आहे, ती होती म्हणून थांबलोय थोड्या वेळ. मशीन झाली की कपडे वाळत घालणार आणि मग निघतो आम्ही. आता हे सर्व फिश घेऊन जायचे, बॅग भरून ठेवले, कपडे पण टाकलेत आता घरातच वाळायला. देव म्हंटली सगळा स्वयंपाक मी करणार आहे, काकीला आराम देणार आहे, होय ना देव? चहा. आता मी कोळंबीचा पुलाव बनवून घेतेय. मिक्सरचा आवाज येतो ना?
हा घेतात ना.
आणला का?
टाटा मग.
हा मोठे. आता पुलाव दमला ठेवलाय आणि इथं कोळंबीचा रस्सा बनवून घेते, मग फ्राय करायची. साधनाचे चाललेत कपडे धुवायचं काम. सकाळी धुतलेत तिने, तरी थोडे राहिलेत.
थोडे आता पोरांचे कपडे.
मसाला झालाय आता परतून, तेल सुटले मसाल्याला मस्त. आता कोळंबी टाकते त्याच्यात.
आता पुलाव झालाय, हे बघा मस्त.
मला वाटलं झालं नाही अजून म्हणून फोन नाही आला.
हा झाला ना स्वयंपाक?
मला वाटलं झालं नाही म्हणून मला फोन नाही आला.
झाला. भाजी पण झाली आहे, थांबा दाखव. आईंना वाढलं जेवायला, म्हणजे आईंनीच घेतलं.
मी भूक लागली बाई मला.
हम्म.
झाली ना छान भाजी,
हम्म. चटणी पण छान झाली.
पुलाव होतो ना.
पुलाव पण झाला. हे आत्ता आलेत. आता फिश फ्राय करून घेते. देऊला माझ्या भूक लागली आता.
बाई तू देऊ काका पण म्हणते तू देऊ
हा ओके झालं, लगेच वाढते मी तुला. हं?
तू पण दे. अरे दादा काय म्हटलं काय नाही.
आर्य संध्याकाळी येणार.
नाही असं करतो का? काकांना चपाती दिलती का नाही? नाही चपाती चपाती म्हणता म्हणता चपाती करता येते चपात्या परत.
हो नको करू चपात्या सारख्या, आता नको करू, नको नको, भाकरी आहे खाईल.
हा करू थोडं पीठ हा
आता इथे फ्राय झाली आहे, बोंबील फ्राय करून घेते.
अरे उघडं का
आता जेवायला घेतले सगळ्यांना. हे दोघं तर जेवले.
मी जेवून बसले. मस्त झालं सगळं छान. पुलाव, भाजी, हे बी- हे फ्राय छान झालं.
आणि हे बघा आता साधनाने चिकन पण बनवलं.
हे चिकनची भाजी.
काल सांगितलं असतं तर काहीतरी कमी आणलं असतं मग.
हा चिकनचा काळा रस्सा केलाय तिने मस्त. हे बघा काय आखाड पार्टी चालली जोरात. हम्म काय काय खायचं देऊ?
देव कोळंबी बघती याच्यात.
आहे आहे भरपूर आहे, खा.
नाही, मीच काढते कोळंबी.
घेतली का? आली का?
नाही, मीच नाही घेतली.
घे साधना, वाट वाढ मला ताटात. तू पण घे, मला पण वाढ. यांची वामकुक्षी चालू आहे.
रस्सा घाल सगळा, छान लागतो ते.
हम्म. रात्री परत ताव मारायचा मस्त एकदम.
छान झाला, मस्त झाला पुलाव.
पुलाव तर लयच भारी झाला, नाही भाजीच भारी झाली होती.
हं.
त्या पुलावर भाजी भारी लागते.
फिशची अंडी पण मस्त झालेत.
केवढं वर्ष ते.
खाऊ राहू द्या,
अगं मी आत्ता बघितलं.
ते फुगले रे लई.
मग ते फुलतातच अंडी.
अरे बापरे.
हेच घे साधना.
उद्या सोमवार नव्हता पाहिजे.
हा, मी पण तेच म्हणत होते.
खरंय, तेच ना.
तरी कलेजी फ्रायची कढई आत राहिली ना.
कलेजी.
हे ना, कलेजी फ्राय पण केली आहे तिने. मला एकच द्या पीस ते बा ह्याचा बांगड्याचा आणि बोंबील एक. बस बस, खूप खायचे काय काय. तिने कलेजी फ्राय पण बनवली. आई म्हणतात बकासूर थाळी झाली.
बघ की.
आईच्या तोंडाला पाणी येते बोलता बोलता मगाशी पण.
आणि तांदळाच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, चपाती. Bye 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 bye.
सगळं अर्धा अर्ध वाढ म्हणून.
हम्म, तेच ना, बरोबर वाटले. ताटात कमी.
भाकरी चालली असती मला.
तांदळाची देऊ का बाजरीची देऊ?
बाजरी बाजरी, तांदळाची बस.
हे बघ कसं फुललंय ते. हे बघ मम्मी, असं उभं राहिली एकदम.
साधनांनी ताट तयार केलेत आमच्या दोघींच्या. आता आम्ही जेवायला बसतो. या मंडळी जेवायला.
मस्त झाला स्वयंपाक. आकड पार्टी जावं जावांची आमच्या.
मस्त.
फुल एन्जॉय.
हम्म. चला आम्ही चाललोय नदीला, पाणी आले खूप बघायला.
हा, या जावा.
हे गाडीवर येणार आहेत, आम्ही जाणार चालत. काय म्हणतात? काय म्हणले? होय? चल बाय. काहीच पाणी नाहीये, त्या दिवशी खूप होतं पाणी. पक्षी बघा कसे मस्त येतात लाईनीत. या ना इकडं.
मेट्रो चालू आहे, मेट्रो मेट्रो मेट्रो.
कुठे गेले होते?
आलो होतो आम्ही आतमध्ये, ते जिम आहे ना, जिम मध्ये खेळत होतो.
हा हा, इथे फिश पकडतात येत ना?
हा, आम्ही आलो, आम्हाला वाटलं तुम्ही इकडे आले तर पलीकडे गेलो.
नाही देऊ, एवढं पाणी नाही आलेलं.
गेलो.
हम्म, भरपूर होतं त्या दिवशी.
त्या दिवशी लय पाणी होतं ताई. अरे दादा मासे
कुठे गेलता टिंग्या? जिम करत होता.
हा, जिमला जायचं जिम. कमी झालं आता पाणी खूप.
मासे पकडायला आले ते. आम्ही चाललो आता मेट्रोत बसायला. मज्जा ना?
तिला काय दाबायचं नाही, ते ठरलेलं आहे तिचं तिला.
रामवाडी रामवाडी
तन्मय तिकीट घेतोय. वरती नाही का इथून जायचं? सरळ
वर जायचं आपलं.
वर जायचं, पण इथून जायचं ना. ये ना,
मी डायरेक्ट घुसले होते. इथे वाटतं तूच
जा.
चाल पटकन चढ बर का. इकडे मागव थोडा.
या लिहिलंय का रामवाडी म्हणून? लिहिलंय ना?
लिहिलं लिहिलं.
हीच गाडी आपली, आपलीच आहे, हीच.
मोकळं आहे का जागा?
नाही,
थांब इकडे.
नथिंग जागा. आपल्याला ह्या साईडला जायला लागेल ना.
काय
ये ना साधना, इथून बघ ना, ब्रिज बघ.
हा येतात ना इथं.
ही मॅच होतीच गाडी.
हम्म, छान वाटतंय. या जुन्या ब्रिज आला आपण.
हम्म.
ते आम्हाला फक्त
आता आम्ही आलो एअरपोर्टला.
मस्तच हा, खूप सुंदर. थंडी वाजते. खूप सुंदर. मला मी नव्हतं पाहिलं.
हे आत्ता ओपनिंग झाले, पंधरा दिवस.
नाही, इकडे मस्त आहे पण.
हो का?
पोरं एवढे असतात ना, एवढे जण मल्ल खांब म्हणतात त्याला. हो, एकाच खांबावर असतात.
कोकिळा आहे ती.